नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघू शकता तुम्ही, इतके सारे माकड एका ठिकाणी बघितले आहे का? बघा किती सारे माकड आहे आणि केळी खात आहे किती शांतपणाने. आज शनिवार आहे, मी आले आहे हनुमानजीच्या मंदिरात. शनिवारी खूप लोक येथे येतात आणि माकडाला खायला आणतात आणि मला ही जागा खूप आवडते, कारण इथे माकडाची दुनिया आहे. मी चालत असताना या छोट्यासा एक व्हिडिओ शूट केलेला आहे. आधी मला माकडापासून ना खूप भीती वाटायची, पण आता ती पूर्णपणे भीती गेलेली आहे. आता मी बिनधास्त त्यांच्याजवळ जाऊन शूट करते, त्यांना खाऊ घालते. असंच एक दादा माकडांना केळी खात होता आणि मी लगेच आपला मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूट करायला लागली आहे. तर बघा, तसे सगळे एक माकड आलं आणि त्यांना पाहून सगळी माकडं धावत येतात, एकाच ठिकाणी बसून अगदी शिस्तीत खातात. खूप गोड वाटतं त्यांना बघून, हसायला पण येते. एवढं सभ्य माकड बघून आपल्यालाही हसू येतं. काही माकड तर खूपच हुशार, एक केळ घेतात आणि अजून अजून एकासाठी हात पुढे करतात, म्हणतात आणखी दे ना. अशा वेळेस त्याचं खाणं, बसणं, उभं राहणं सगळंच बघून मज्जा येते. आणि खरं सांगायचं का, आता तर मला बिलकुल भीती वाटत नाही. आणि पूर्वी मला खूप भीती वाटायची, आता ती सगळी आपुलकीने आपुलकी बनलेली आहे. आणि हे काहीच त्रास देत नाही, उलट शांतपणे खातात, खेळतात आणि आपल्याकडे बघतात. असेच ही शनिवारचे छोटेसे हनुमान मंदिरातला सफर. तर बघू शकता तुम्ही, खूपच मजा येते. आणि एक माकड आलं की लगेच खूप सारे माकड येऊन जातात आणि खूपच शांततेने आणि खूप मज्जा येते त्यांना पाहून. पण ते काहीच, ही माकड काहीच करत नाही, कुणाला ख चावत नाही, काही नाही. खूप मजा येते. आणि मी सतत माकडांचे पण व्हिडिओ टाकत असते आणि तुम्हाला खूप आवडतं, म्हणून मला पण इच्छा होते की मी जास्तीत जास्त माकडांचे व्हिडिओ शेअर करू, कारण माकडांची मजा पाहायला सगळ्यांनाच आवडते. आणि इतकेच छान माकड, सभ्य, आणि बघा किती छोटे छोटे माकड आहे आणि किती छान बघत आहे. आपण त्यांच्यासोबत बोललो ना तरी पण ते काहीच करत नाही, त्यांना खाऊ पण घालतो. असं छान एक वातावरण तयार होते आणि मनाला एवढी खुशी येते ना. असाच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला जरूर करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पाह पाहत जा. ही माकडांची दुनिया पाहायला खूप आवडते. प्रत्येक ठिकाणी असे सीन नाही मिळत. आता इथेच बघा, ते दादा आपल्या एक लहान मुलाला घेऊन माकडाला म्हणते, तू खाऊ, त्यांना पण खाऊ घाल. तो माकड तो, तो मुलगा थोडासा घाबरतो, आणि तिथून पळून जातो. पण त्यांचे वडील मात्र खूप छान पद्धतीने त्यांना खाऊ घालत आहे. आणि इथे काहीच भीती नाही आहे. आ आपण जर काही नाही दिलं तर ते माकड थोडंसं रागवल्यासारखं होतं, पण आम्ही स्वतःहूनच त्यांच्यासाठी बिस्किट, केळी, चणे ते त्यांना आवडते ना, ते घेऊन जात असते. आणि खूप शांतपणे बघा किती छान बिस्किट खाते आहे. आणि असे एकदम धावत नाही आहेत, नंबर पण ए वन बाय वन येतात. आणि त्याच ठिकाणी दोन डॉग पण आहे. कुत्र्याला पाहून माकड घाबरतात, पण इथे तसं नाही होत. माकड पण आहे, कुत्रं पण आहे, तरी त्यांना घाबरत नाही. एकमेकांची छान दोस्ती झालेली आहे आणि बघू शकता. आणि माकडं पण खूप एक एक बिस्किट घेऊन तिथून निघून जातात. किती छान वाटतं, टेन्शन फ्री वाटतं. <clears throat> आणि मी नेहमीच इथे येत असते. तो व्हिडिओ आवडला.